नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही चाललो आहोत पियाळीला मिस्टरांच्या मावशीकडे. तर हे बघा, आम्ही आलो पियाळीमध्ये आणि गणपती बाप्पाची मूर्ती खूप छान आहे. आणि बघा, मावशींची शेती आहे. आणि नंतर हे बघा, मावशी गौरी घेऊन आल्या आहेत. गौरी घेऊन येताना बोलायचं नसतं किंवा मागे वळून बघायचं नसतं. आता गौरीची पूजा करून गौरीला घरात घेतल्या जाईल. छान अशी पूजा करून गौरीची, हे बघा, पूजा चालू आहे. आणि नंतर पूजा झाल्यावर गौरी इकडे गणपती बाप्पाच्या बाजूला बसवली आहे. आणि हा बघा, श्री इकडे मांजरांच्या पिल्लांबरोबर मस्ती करतोय. आणि हे श्रीचे दोन दादा.